Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या 30 जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आपली संपदा जी आहे ती आपल्या मनुताईचं खूप तोंड भरून कौतुक करत असते आणि बोलते की खरोखर मनुताई, मानलं मी तुला, आज तो तेजस प्रभू जे आहे ते मनोरुग्ण नाही हे सिद्ध करून दाखवलं. तेवढ्यात मानसी बोलते की हे बघ आई, अगं जे घडलं ते त्यांच्यामुळेच घडलं, त्यांच्यामुळेच हे सर्व शक्य झालं. त्यानंतर आता इकडे मानसी ही गायत्रीसमोर येते. गायत्रीला बोलते की खरोखर तुमच्यामुळे सर्व शक्य झालं, कारण तुम्हीच तेजस प्रभू हे मनोरुग्ण आहेत अशी फिर्याद वकिलांकडे केली होती, त्यामुळेच हे सर्व सिद्ध करणं शक्य झालं, असं म्हणत मनुताई आता ह्या गायत्रीचे आभार मानते. त्यानंतर इकडे तेजस लगेच बोलतो की अहो वहिनी, खरोखर तुमच्या ह्या गेमा चालतात ना गेमा, ह्या गेमामुळेच हे शक्य झालं बरं का. तर आता मानसी बोलते की जाऊ द्या वहिनी, मला तुम्हाला एक म्हणायचं, आता झालं ते खूप झालं, द्या सोडून तुम्ही. मी तुम्हाला काय म्हणते, तुमच्या मनामध्ये जो काही राग द्वेष आहे ना तो बाजूला ठेवा आणि पुन्हा आपण सर्वजण एकत्र येऊयात ना, असंही हुशार मानसी जी आहे ती गायत्रीला बोलत असते. त्यावर आता गायत्री ह्या मानसीला बोलते की ए बस शांत, मी काय करायचं आणि काय नाही करायचं ते मला शिकवायला तू एवढी अक्कल देऊ नको. घर कसं चालवायचं ते मी बघेल आणि घर पुन्हा नावावर कसं करायचं हे सुद्धा मी बघेल, मी सोडणार नाही तुम्हाला असं तसं. असं पण इकडे ही गायत्री जेव्हा या आपल्या मानसीला बोलत असते तेव्हा तेजस आता समोर येतो. तेजस आपल्या मनुताईचा हात घट्ट पकडतो आणि गायत्रीला बोलतो की अहो वहिनी, आता आम्ही एकत्र आलेलो आहेत, त्यामुळे तुम्हाला सांगतो की अजिबात तुम्ही आम्हाला एक शब्दसुद्धा बोलायचा नाही आहे. जोपर्यंत आम्ही एक आहोत ना तोपर्यंत आमचं या घरावर जे काही ताबा आहे तो कुणी हिरावून घेऊ शकत नाही आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला बाजूला करण्याचा प्रयत्नही करू नका आणि घर स्वतःच्या नावावर करण्याचा प्रयत्नही करू नका, असं पण इकडे तेजस ह्या गायत्रीला बोलत असतो. तर आता ही गायत्री बोलते की जरी पण ह्या वकिलांनी आणि डॉक्टरांनी तुझा नवरा वेडा नसल्याचं जरी सांगितलं असलं ना तरी हा नवरा जो आहे ना तुझा वेडा झालाय वेडा, असं पण गायत्री ही या मानसीला जेव्हा सांगते त्यावर मानसी अगदी छान असं उत्तर ह्या आपल्या गायत्रीला देते. अहो वहिनी, माझा नवरा कुठे वेडा झाला माहीत आहे का, माझ्या प्रेमात वेडा झालाय, असं ही मानसी आता गायत्रीला जेव्हा सांगत असते तेव्हा ही गायत्रीची बोलती तिथे बंद होते, ती खाली बघत असते. आणि तेव्हा हे सर्व मनुताईचं बोलणं ऐकून त्यांना खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर आता इकडे गायत्री बोलते की तुझा हा जो काही फाजील आत्मविश्वास आहे ना तो एकदा स्वतःवर ठेवू नको. त्यावर आता इकडे गायत्रीला आता मानसी अगदी पुन्हा छान उत्तर देते की वहिनी, तुमचाच आत्मविश्वास तुमच्यामध्ये राहिला की ते तेवढं बघा एकदा. हे ऐकताच आता तेजस आणि तात्या दोघेही हसतात आणि या गायत्रीकडे बघतात. तेवढ्यामध्ये आता गायत्री ही लगेच खाली जमिनीवर पडते. आता विनोद लगेच बोलतो की अहो दीदी, काय झालं तुम्हाला? तेवढ्यामध्ये सूरज आणि सुयोग हे दोघेही गायत्रीकडे बघतात. आता मानसी ही पुन्हा या गायत्रीला बोलते की पुन्हा माझ्या नवऱ्याला जर वेडे असं बोललात ना तर गाठ ही माझ्याशी आहे हे लक्षात ठेवा. तर तेजस पुन्हा बोलतो की बघा, माझ्या बायकोला जरी एक शब्द बोललात ना तरी गाठ तिच्या नवऱ्याशी आहे हे पण लक्षात असू द्या. बघा मित्रांनो, आज तेजस आणि मानसी अगदी एकत्र येऊन छान असं ह्या गायत्रीला उत्तर देत असतात. त्यानंतर पुन्हा ही मानसी आणि तेजस दोघे एकमेकांच्या हातात हात देतात आणि या गायत्रीसमोर ही मानसी पण थोडं तुझं आणि आपला तेजस पण थोडं माझं असं म्हणतो आणि दोघे आज एकत्र झालेले असतात. आता हे ऐकून इकडे तात्या आणि सुनंदा हे खूप खुश होऊन हसत असतात. आपली संपदाताईसुद्धा खूप खुश झालेली असते. दुसरीकडे सुयोग आणि सूरज हे पण खूप खुश होतात. त्यानंतर आता गायत्री पुन्हा उठते आणि तेजस आणि मानसीकडे बघत राहते. दोघांच्याही हात एकमेकांच्या हातात असतात हे बघून आता गायत्रीला काही देखवत नसतं. आता गायत्री लगेच राग राग रूममध्ये निघून जाते. त्यानंतर आता तेजस आणि मानसी एकमेकांच्या हातात जे असतात हात ते बाजूला घेतात. आता तेवढ्यात विनोद लगेच बोलतो की विनोद लगेच आता ह्या दोघांकडे बघत असतो. आता इकडे तेजस विनोदकडे बघतो आणि बोलतो की याच्याकडे तर बघायचंच राहिलं. तर आता विनोद लगेच घरात पळून जातो. तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की अरे, सत्यनारायण महापूजा झाली, आता सर्व काही संकट जे होतं ते टळलेलं आहे, त्यामुळे आता प्रसाद सर्वांना द्यायचा बाकी आहे असं पण तात्या आता या आपल्या तेजसला बोलत असतात. त्यानंतर तात्या बोलतात की आता आयुष्यभर एकत्र राहा बरं का मस्त असंच. आता संपदाला तर खूप आनंद होतो. इकडे तेजससुद्धा मानसीकडे खूप खुश होऊन बघत असतो. आता इकडे या आपल्या गायत्रीला खूप चीड आलेली असते. गायत्री आपल्या रूममध्ये जाते आणि या मानसीचा आणि तेजसचा जो काही लग्नाचा फोटो असतो तो समोर टेबलवरती ठेवते आणि त्याच्यावरती सुरा ठेवते आणि लगेच आपल्या मनाशी बोलते की काय होऊन बसलं हे, आज मी यांना बाजूला करायला गेले तर हे आज पुन्हा एकत्र आलेत, हे नाही देखवणार मला, असं पण इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बडबडत असते आणि ह्या आपल्या मानसीच्या आठवणी तिला खूप काही आठवत असतात. त्यानंतर आता इकडे तेजस आणि मानसी जेव्हा एकत्र हातामध्ये हात घेऊन उभे असतात आणि त्यांनी या गायत्रीला कसा जाब सांगितलेला असतो हे सुद्धा सर्व गायत्रीला आठवतं आणि गायत्री खूपच चिडते. आता गायत्री त्या सूर्याच्या साह्याने त्या फोटो खूप चिरा पाडते आणि जोरामध्ये हाताने फाडून टाकते. तेवढ्यामध्ये आता इकडे गायत्री खूपच चिडलेली असते, ती आपल्या डोक्याला हात लावते. तेवढ्यामध्ये दिनेश तिथे येतो. दिनेश गायत्रीला बोलतो की अगं गायत्री बघ ना, हा सत्यनारायण महापूजेचा प्रसाद आहे, एवढा घे ना. तेवढ्यात आता इकडे गायत्री खूप रागाने ह्या दिनेशकडे बघत राहते. दिनेश बोलतो की अगं गायत्री, आपल्याला ह्या पूजेत तर इंटरेस्ट नव्हता, परंतु प्रसाद खायला काहीच हरकत नाही ना. त्यावर आता इकडे गायत्री बोलते की मला नको आहे दिनेश तो प्रसाद, मला नको तो प्रसाद, कारण माझा खूप अपमान केलाय त्यांनी. असं पण इकडे गायत्री ही जेव्हा दिनेशला सांगत असते, दिनेश बोलतो की मला विनोदने सर्व सांगितलंय. गायत्री, यामध्ये तुझी खूप मोठी चूक झाली, तू तेजसला मनोरुग्ण असं म्हणायची गरज नव्हती. तू का असे तेजसवर खोटे आरोप केले? असं पण इकडे दिनेश आता ह्या जेव्हा गायत्रीला बोलत असतो तर गायत्री खूप चिडते. गायत्री बोलते की अरे तेजस एकटाच भिंतीशी बडबडत होता, त्याला संपतराव दिसत होते, त्यामुळे आता तो खरोखर मनोरुग्णच होता, मी काय खोटे आरोप केले त्याच्यावर? असं पण इकडे ही गायत्री आता ह्या दिनेशला बोलत असते आणि लगेच बोलते की मला मानसी आणि तेजस एकत्र आलेले सहन होणार नाही आहे. आता मी बघ नाही त्यांच्या नात्यामध्ये फूट पाडली तर नावाची गायत्री नाही, असं गायत्री ही दिनेशला बोलते आणि तेथून रागानेच निघून जाते. आता दिनेश बघतो तर समोर या आपल्या मानसीचा आणि तेजसचा जो काही फोटो असतो तो ह्या गायत्रीने फाडलेला दिनेशला दिसतो. दिनेश तो फोटो आपल्या हातामध्ये घेतो आणि बघू लागतो. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की हा जो काही फोटो आहे हा दिनेश पुन्हा जोडण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु कसलं काय. आता इकडे संपदाताई जे असतात त्या इकडे घराच्या बाहेर चाललेल्या असतात. तेवढ्यामध्ये ही मानसी आपल्या आईला आवाज देते आणि आई थांब गं असं म्हणते. तेवढ्यात आता संपदाताई ही थांबते. तर मनुताई बोलते की निधी आली नाही, निधीसाठी प्रसाद घेऊन जा आई. तर आता इकडे संपदा ही आपल्या आईकडे बघते. संपदा बोलते की अगं आज किती दिवसांमधून तुझ्या तोंडातून आई अशी हाक ऐकली. मनू खरोखर खूप चांगली आहे मुलगी माझी. अगं इतकी खुश बघून मला खूप आनंद होतोय. बरं झालं तू घरी आलीस बाळा. अगं बायको म्हणून हेच आयुष्य असतं बाईचं. नवऱ्याकडून चूक झाली तरी पण ती आपणच समजून घ्यायची असते. आत्ता जशी तू बायको म्हणून तेजसच्या पाठीमागे भक्कमपणे उभी राहिली ना, ते मला खूप पटलं, असं पण संपदा ही मनुताईला बोलत असते. तर मनुताई बोलते की मी ह्या घरची एक सून आहे आई, त्यामुळे मला माझं कर्तव्य पार पाडणं हे गरजेचं आहे, असं पण इकडे ही आपली मनुताई आपल्या आईला सांगत असते. आज मी जे काही वागले ना ते फक्त मी ह्या घरासाठी इथे आले आहे, बाकी काही नाही, असं पण इकडे ही मनुताई आता ह्या आपल्या संपदाला सांगत असते. त्यानंतर आता इकडे ही जी काही मानसी आहे ती बोलते की आता आई तू खोट्या आशेवर जगू नको. मी ह्या घरामध्ये जरी आलेली असले तरी पण असं नाही आहे, कारण आता मला फक्त त्या गायत्रीला धडा शिकवायचा आहे, असं पण इकडे ही मनुताई आपल्या आईला बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मनुताई इकडे घरात येते, इकडे सूरज, सुयोग आणि तेजस हे तिघेही बसलेले असतात. तर आता तेजस आपल्या मनुताईकडे बघतो आणि बोलतो की आता लकी चार्मची साथ आहे मला, त्यामुळे घाबरायचं तर काही कारणच नाही आहे. आता मला मानसीची साथ जर असेल ना तर मला कुणीच नको. तेवढ्यामध्ये आता तेजस या सुयोगला बोलतो की आता जा बरं तू घरी, आता मला माझ्या मानसीची साथ मिळाली आहे. तेवढ्यामध्ये आता मानसी बोलते की अहो तुम्ही असं काय करता राष्ट्रहित, सुयोगला असं का बोलता, त्यांनी त्यांचं जे काही काम आहे ते केलेलं आहे, चला बरं तुम्ही सुयोगची माफी मागा, असं पण इकडे तेजसला आता मनुताई जेव्हा बोलत असते तेव्हा सुयोग खूप खुश होतो. सुयोग लगेच बोलतो की खरोखर वहिनी मला समजून घेणारी तूच आहे, म्हणून मी तुझ्या गटामध्ये बसमध्ये अंताक्षरी खेळलो, असं पण इकडे सुयोग आता हे आपल्या वहिनींना बोलत असतो.
त्यानंतर आता इकडे तेजस आता ह्या आपल्या सुयोगसमोर सॉरी असं बोलतो. तेवढ्यामध्ये आता मनुताई बोलते की प्रसाद देते मी, गार्गीला द्या आणि तुमच्या घरी खा. तेवढ्यामध्ये इकडे आता हा सुयोग लगेच बोलतो की त्या प्रसादाच्या कारणामुळे तरी मला गार्गीला भेटायला मिळेल आणि आम्ही असंच पुन्हा एकदा सत्यनारायण महापूजेला बसता पण येईल आम्हाला कधी काळी, असं पण इकडे सुयोग आता हे आपल्या वहिनींना बोलत असतो. तर सुनंदा खूप खुश होऊन त्यांच्याकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये आता सुनंदा जी आहे, सुनंदा आपल्या ह्या सुयोगला बोलते की अरे हा जो काही प्रसाद केला आहे ना तो आपल्या तेजसनं केलेला आहे. तेवढंच ते तेजस लगेच बोलतो की मी कसला केला आहे, मला आपल्या लकी चार्मने सांगितलं आहे कसा प्रसाद बनवायचा आहे तसा केला, त्यात काय एवढं, असं पण इकडे आता हा तेजस या सुयोगला सांगत असतो. तर सुयोग आता खूप हसत असतो. इकडे आता हा आपला सूरज पण हसत असतो. तेवढ्यामध्ये इकडे हा जो काही सुयोग आहे तो बोलतो की वहिनी तिथे असताना तू प्रसाद का बनवला. आता इकडे तेजस लगेच मनुताईकडे बघतो. तेवढ्यामध्ये आता सुनंदा बोलते की माझ्यामुळे तो प्रसाद केलाय त्याने. तर आता पुन्हा या आईकडे सर्व बघतात. प्रसादाचा शिरा करू नको हे असं म्हणत मी खूप पाप केलंय आज, असं पण इकडे सुनंदा जेव्हा बोलत असते तेव्हा आता आपली मनुताई बोलते की अहो मावशी तुम्ही असं काय करता. तेवढ्यामध्ये इकडे आपली सुनंदा बोलते की खरोखर मी चुकले, आज मला माझी चूक दिसून आली आणि तीच चूक मी आज सुधारणार आहे. आज संध्याकाळी तू जेवणाला काय करणार आहेस, असं पण सुनंदा ही आता जेव्हा मनुताईला असं बोलते तर मनुताई खूपच खुश होते आणि ह्या आपल्या आईकडे बघत राहते. आता इकडे ही मनुताई लगेच आईला जाऊन मिठी मारते. तर इकडे तेजस आणि सूरज जे आहे ते डान्स करू लागतात, कारण आता ते खूपच खुश झालेले असतात. तेवढ्यामध्ये इकडे सुयोग बोलतो की मी थांबू का जेवायला आज घरी. तर आता तेजस बोलतो की तू घरी जातो की नाही जात ते सांग मला पहिलं आधी. त्यानंतर सुनंदा बोलते की बरेच दिवस झाले तुझ्या हातचं मी काहीच खाल्लं नाही. तेवढ्यामध्ये आता आपली मानसी खूपच खुश होते आणि बोलते की आलेच आई, मी आता किचनमध्ये जाते. तेवढ्यामध्ये इकडे हा सूरज जो आहे तो आपल्या आईला रूममध्ये घेऊन जातो. तेजस आणि सुयोग तर खूपच खुश असतात. त्यानंतर इकडे आता सूरज आणि ही आई हे पण खूप खुश असतात. तेवढ्यामध्ये आता तेजस जो आहे तो सुयोगला बोलतो की खरोखर लकी चार्मला आईने माफ केल्यामुळे मला खूप बरं वाटलं बरं का, असं पण इकडे आता हा तेजस जो आहे तो या सुयोगला सांगत असतो. आता तुम्ही खरोखर खरोखर नवरा बायको आहेत बरं का, असं पण सुयोग आता या तेजसला बोलत असतो. तर आता तेजस लगेच बोलतो की अरे सुयोग तू गप ना, काय चालू आहे रे तुझं, असं पण आता तेजस या सुयोगला बोलत असतो. दुसरीकडे आता मनुताईने छान प्रकारे स्वयंपाक बनवलेला असतो आणि सर्वजण छान जेवायला येऊन बसलेले असतात. तेवढ्यामध्ये आता विनोद हा पळतच येतो आणि बोलतो की इतकं काही मस्त वास आला रूममध्ये, मी पटकन जेवायला आलो. आता मनुताई सर्वांसाठी जेवणाचे ताटं बनवत असते. दिनेश पण आता समोरच्या खुर्चीवरती येऊन बसलेला असतो. तात्या आपला तेजस हे सुद्धा जवळ बसलेले असतात. तर आता मनुताई बोलते की मी सर्वांना वाढते. तर सुनंदा बोलते की अगं तू नको वाढू सर्वांना, जेवढं काही केलं ते खूप केलेलं आहे आणि आता हे बाकीचे सर्वजण आपापल्या हाताने घेतील आणि खातील. तर आता सुनंदा ही सर्व मुलांना सांगते की खा रे तुमच्या हाताने, तुम्हाला काय हवं नको ते.
आणि आपली मनुताई पण थोडीशी वाढत असते. आता इकडे विनोद पण जेवायला बसलेला असतो, सूरज पण असतो, तात्या पण असतात आणि खूप खुश होऊन आता हे सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले असतात. तेवढ्यामध्ये आता विनोद तर इतका काही आवडीने ते जेवण करत असतो आणि आता मनुताई विनोदकडे बघत असते. तर तात्या बोलतात की चला आता आपण सुरू करूयात. तेवढ्यामध्ये आता इकडे ही मनुताई जी आहे ती या दिनेशला बोलते की वहिनी नाही आल्यात का जेवायला? तेवढ्यामध्ये दिनेश बोलतो की मी तिचं ताट रूममध्ये घेऊन जातो. तर इकडे मनुताई बोलते की नाही नाही, मी आणते त्यांना जेवायला बोलून. तेवढ्यामध्ये आता एक कुरिअरवाला दरवाजात येतो आणि बोलतो की ही जेवणाची ऑर्डर दिलेली आहे, हे जेवण घ्या. तेवढ्यामध्ये आता इकडे ही गायत्री तिथे येते आणि गायत्री बोलते की हे घे ऑर्डर आणि जेवा सर्व. तर मनुताई बोलते की अहो मी सर्वांसाठी स्वयंपाक बनवला आहे, ते राहू द्या, आपण हे घरी बनवलेलं अगोदर सर्व खाऊयात. तेवढ्यामध्ये आता इकडे गायत्री बोलते की तुझं हे जे काही चांगुलपणाचं नाटक आहे ना ते सासूबाईंसमोर कर, माझ्यासमोर नको करू. विनोद चल हे घे खाऊन चल, मी ऑर्डर केलेलं, असं म्हणत आता इकडे विनोद लगेच दिदीकडे बघत राहतो आणि लगेच ह्या गायत्रीला बोलतो की अगं तिने बासुंदी केली, मला खाऊ दे ना बासुंदी, असं पण विनोद आता ह्या गायत्रीला बोलत असतो. तर आता इकडे गायत्री खूप रागाने विनोदकडे बघते आणि विनोद लगेच उठतो आणि लगेच या गायत्रीच्या पाठीमागे जातो. तेवढ्यामध्ये दिनेशसुद्धा आता तिथून उठून जाऊ लागतो. तर इकडे ही मानसी बोलते की अहो दादा तुम्ही तरी जेवा ना, असं काय करता. तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की बायकोशी वाकडं की मसनात लाकडं, असं तेजस आता डायलॉग मारतो. तो रिस्क घेत नसतो दादा, बरोबर ना, असं पण इकडे तेजस आता दिनेशला बोलत असतो आणि दिनेश आता लगेच गायत्रीच्या पाठीमागे उठून जातो. तर आता इकडे तेजस आता ह्या दिनेशकडे बघत हसत असतो. नंतर आता इकडे सुनंदा बोलते की आज एवढा मोठा घरात सत्यनारायण झाला, परंतु घराला घरपण कधी येणार आहे ते कुणास ठाऊक, असं पण ही सुनंदा आता रडतच बोलत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे आपली मनुताई बोलते की मावशी तुम्ही असं काही बोलू नका. सुनंदा बोलते की तू एवढा उत्साहाने हा स्वयंपाक बनवला, परंतु मला खूप वाईट वाटलं गं, हे बाकीचे का असं करतात, असं पण ही सुनंदा आता ह्या आपल्या मनुताईला बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे आता हे ताते जे असतात ते मनुताईला बोलतात की मनुताई तू अजिबात काळजी करू नको, तू जो स्वयंपाक बनवला आहे ना तो आम्ही नक्की खाणार, त्याचा असं वाया अन्न जाऊन देणार नाही आम्ही, असं पण इकडे तात्या आता ह्या आपल्या मनुताईला बोलत असतात. त्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे तेजस आणि मानसी झोपायला येतात तेव्हा मात्र मानसी तेजसला बोलते की हे बघा आपलं जे नातं आहे ते चार भिंतींच्याच आतमध्ये आहे. आणि विनोद आता हे सर्व काही गुपचूप तिथे लपून बसून ऐकत असतो आणि विनोद लगेच बोलतो की काय यांच्यामध्ये नवरा बायकोचं नातं नाही, असं विनोद आपल्या मनाशी बोलत असतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.